स्टार्ट.
नमस्कार, अक्षर मानवच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. जसं की माझ्या हातामध्ये तुम्ही बघताय, आज आपण कोलियस बद्दल बोलूयात. हे जे कोलियस आहेत हा अतिशय सुंदर एक प्रकार आहे आपल्या बागेमध्ये असणारा. कोलियसला फुलं येत नाहीत, अधूनमधून तुरे वगैरे येतात, पण कोलियसचं खरं सौंदर्य कशामध्ये असेल तर ती याची पानं. ही पानं तुम्ही बघू शकता, पानं झुमकर. ही जी पानं आहेत ही कोलियसचं खरं सौंदर्य. कोलियसला बुरशीपासून जपायचं आणि तीव्र उन्हापासून जपायचं, इतक्या गोष्टी केल्या तरीही पुरे. कोलियस इतकं सुंदर दिसतं. आणि कोलियसची लागवड कशी करायची तर कोलियसची ही जी फांदी दिसतीये ही फांदी कट करा, ह्याला बुरशीनाशक लावा आणि मातीमध्ये ही फांदी रोवून द्या, आपोआप कोलियस उगवतं. म्हणजे की अगदी फ्रीमध्ये आपण याची कल्टिवेशन करू शकतो, असं हे कोलियस आहे. म्हणजे अनेकांना बागेमध्ये कसं की वेगवेगळी फुलं हवी असतात, वेगवेगळ्या अशा रंगीबेरंगी ब्युटी हवी असतात, त्यांच्यासाठी कोलियस हा खूप चांगला प्रकार आहे. हा जरी एक रंग दिसत असला तरी हल्ली कोलियसचे शेकडो शेकडो प्रकार येतात वेगवेगळे, व्हेरिएटेड वगैरे वगैरे, आणि अजूनही त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स येतच आहेत. पानामध्ये थोड्या फार फरकासोबत अनेक कोलियस हल्ली मार्केटमध्ये मिळतात. हे कोलियसचं रोप तुम्हाला चाळीस पन्नास रुपयाला सहज मिळून जाईल. पण कुठं पार्कमध्ये इतर कुठं असलं तर एखादी छोटी फांदी घेऊन आलात आणि तुम्ही तुमच्या बागेत लावलं तरी पण तुमच्याकडे कोलियसचं रोप तयार झालं. बऱ्याचदा ही फांदी घेतली आणि माती सॉरी पाण्याच्या एखाद्या ग्लासमध्ये ठेवून दिली तरी पण याला मुळं फुटतात. असं हे सर्वांग सुंदर कोलियस तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये नक्की लावा. Thank you. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.